यावेळेस माझा IRCTC booking होती, ती मी कॅन्सल केली. हा टूर मी केला. स्मितचा मला सांगितलं की चांगला आहे टूर माझ्या मुलांनी. टूर करताना मला कल्पना नव्हती, पण माझ्या अपेक्षा कुठे कमी पडल्या नाही, इतकं चांगला टूर झाला. जेवणाची चांगली व्यवस्था, राहण्याची चांगली व्यवस्था, हॉटेल चांगले, पॉश जेवण, म्हणजे साधारण जेवण नाही म्हणू शकत त्याला, साधारणपेक्षा उंच दर्जाचं जेवण होतं. हा जो टूर मॅनेजर आहे याला ज्या स्मित थ्रू जे पॉवर दिले आहे फार चांगला, म्हणजे याला प्रत्येक गोष्टीला कम्युनिकेशन करायची गरज नाही पडली. तिथून काय जे तुमचे गायडन्स असतील स्मितचे, स्मिता टूर्स ट्रॅव्हल्सचे, त्याच्याप्रमाणे यांनी खूप चांगले म्हणजे वागणूक दिली.
मॅनेज.
फार चांगला टूर झाला हा. रेटिंग माझं जर तुम्ही 5 ठेवलं असेल 5मधून 5, 10 ठेवलं असेल 10मधून 10.
मी काही जास्त बोलणार नाही. माझ्या मिस्टरांनी सगळं काही सांगितलं आहे, त्याप्रमाणेच हे सगळं झालेलं आहे. आम्हाला खूपच खूपच छान अनुभव आला आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या टूर्सने गेलो आहे, पण याचा अनुभव काही वेगळाच आला आहे. आणि सागरसारख्या मुलांनी तर आम्हाला इतकं मॅनेज करून घेतले सगळ्या गोष्टी, खूपच खूपच लक्ष दिलं आहे. आम्हाला जाणवलंच नाही की आमचा मुलगाच बरोबर असल्याप्रमाणे त्यांनी खूप आमच्या सगळ्यांचं लक्ष ठेवलं. एवढंच मी सांगू शकते.